नमस्कार, मी कविता शंभू किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तर चला तर आज आपण डांगर घाऱ्या बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे अर्धा किलो डांगर घेतलेला आहे. डांगर असं थोडं असं पिवळा कलर असलेलं डांगर घ्यायचं, सफेद डांगर घ्यायचं नाही. तर त्या असं त्याच्या बारीक बारीक खापा करून घ्यायच्या सर्वप्रथम. त्यावरील थोडं थोडं असं काढून घ्यायचं. आधी मी हे डांगर पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. स्वच्छ धुवून घेतलं आणि सुकून घेतलं. मग त्यानंतर आपण करायला घेतोय. जास्त नाहीच आहे, थोडं थोडं ते पण ते काढून घेऊ. हे आता मी पूर्ण त्यावरचं काढून घेतलेलं आहे. तर आता हे छान असं किसून घेऊयात. तर तुम्ही आधी हे पण काढून घेऊ शकता किंवा नाही काढलं तरी चालेल. तर काय करायचं, हे पुढच्या बाजूने किसायचं, हे बॅक साईड आपोआप मागे राहते. हे असं किसून घ्यायचं सर्व. आता इथे मी सर्व आधी किसून घेणार आहेत. हे असं छान असं बारीक झालं पाहिजे. यापेक्षा थोडं जाड असलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, जशी तुमची किसणी असेल त्याप्रमाणे. हे असं ही बॅक साईड अशी इथं बघू शकता, ही पूर्ण अशी राहून राहते. ही आता मी टाकून देणार आहे, हे घ्यायचं नाही, ते कडक असतं ना त्यामुळे हे घ्यायचं नाही. तर आता मी इथे सर्व किसून घेते. हे पूर्ण डांगर आता किसून घेतलेलं आहे. यामध्ये आता गूळ ॲड करणार आहेत मी. जेवढं यामध्ये पुरेसं असेल तितकाच गूळ टाकायचा, कारण जास्त गूळ टाकल्यानंतर नुसतं पाणी पाणी होतं गुळाचं. इतका पुरेसा आहे. आता हे पूर्ण गॅसवरती मी इथे कढई ठेवते, गॅस चालू करून घेऊयात. आणि हे डांगर गुळामध्ये छान असं शिजवून द्यायचं, एकजीव करून घेऊयात. आपोआप त्या गुळाचं पाणी होतं, नंतर नंतर त्या पाण्यामध्ये छान असं डांगर शिजलं जातं. हे यामध्ये मी हे बघू शकता अशी बडीशेप घेतलेली आहे. ती बडीशेप अशी छान टाकून घ्यायची शिजतानीच, कारण छान चव येते. आणि आता हे दहा मिनटं आपण शिजू देऊयात. छान असं डांगर शिजलेलं आहे, ते असं बघू शकता पूर्ण कोरडं झालं पाहिजे आणि गूळ पण पूर्ण विरघळला पाहिजे. यामध्ये गुळाचे खडे पण नाही राहिलेले. आणि डांगर असं छान असं बघून घ्यायचं, असं बोटाने शिजलेलं आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि हे पूर्ण एका ताटामध्ये मी काढून घेणार आहेत. असं पूर्ण काढून घ्यायचं. यामध्ये लगेच गरम गरमच गव्हाचं पीठ ॲड करायचं. जितकं बसेल यामध्ये तितकं गव्हाचं पीठ ॲड करून घ्यायचं आणि छान मस्त असं आता डो बनवून घ्यायचा. यामध्ये जितकं पीठ बसेल तितकं तुम्ही ॲड करू शकता. याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा. हे असं छान गोळा करून घेतलेला आहे मी इथे. आणि सर्वात महत्त्वाचं, मी जे डांगर शिजवलेलं होतं ना त्यास त्यामध्येच मी पीठ भिजून घेतलेलं आहे, कारण वरून पाणी टाकायचं नाही. ह्या पुऱ्या दहा दिवस हमखास राहता, पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही यामध्ये. मी याला थोडा तेलाचा हात लावलेला आहे. आता हे पाच मिनटं मी हे पीठ आता रेस्टसाठी ठेवते, नंतर आपण पुऱ्या करायला घेऊयात. थोडं झाकून ठेवायचं यावरती कपडा किंवा झाकण ठेवून. हे आता पाच मिनटं झालेले आहेत पीठ भिजून. तर आता पुऱ्या करायला घेऊयात. मी आता इथे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल ठेवलेलं आहे तापवायला. तर लागूया आपण पुऱ्या बनवायला. असं छोटा गोळा घ्यायचा इथे आणि मी सुकं पीठ त्या यासाठी घेतलेले, जर आपल्याला पातळ वाटलं तर त्याचा आपण वापर करूयात, नाही तर शक्यतो पिठाचा वापर करायचा नाही. थोडंच वापर लागलं तर घ्यायचं. आणि असे छान बारीक बारीक पुऱ्या त्याच्या बनवून घ्यायच्या. आधी दोन तीन पुऱ्या बनवून घ्यायच्या, म्हणजे मग आपल्याला तळायला पण सोपं जातं आणि गॅस पण वाया जात नाही. दोन तीन आधी बनवून घेतल्यावरती एका मागं एक केलं जातं, तोपर्यंत दुसरी पुरी लगेच इझिली होऊन जाते आणि आपला टाईम पण वाचतो.
इथे आता तेल तापलेलं आहे. आणि थोडा गोळा टाकून बघूया तापलेला आहे की नाही. छान तापलेला आहे. तर आता मी इथे पुरी टाकून घेते. छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत पुरी भाजून घ्यायची. हे असं छान झालेले इथे बघू शकता, मस्त असं लालसर भाजले तळलेले आहेत पुरी आता. आणि छान तेल निथरून घ्यायचं यामधलं आणि लगेच आपण दुसरी त्यामध्ये ॲड करूयात. एक पुरी तळेपर्यंत एक दोन पुऱ्या इकडे हमखास लाटल्या जातात. इथे आता पूर्ण तळून झालेले आहेत आता आपल्या पुऱ्या. गॅस बंद करते.
हे असे छान मऊ झालेले आहेत मस्त पुऱ्या. बघा, कडक पण नाही झालेल्या, अशा छान मऊ झाल्या पाहिजे, कारण त्या कडक खाल्ल्या जात नाही. असे या इथे बघू शकता, अर्धा किलो डांगरमध्ये इतक्या पुऱ्या झालेल्या आहेत. आता ह्या पूर्ण थंड झालेल्या आहेत. तर आता मी इथे एक स्वच्छ डबा घेतलेला आहे, त्यामध्ये आता मी इथे भरून ठेवते, कारण डब्यामध्ये आपण झाकण लावून ठेवतो, एकदम छान असं मस्त राहतं ते, कारण त्यामध्ये मुंग्या पण जाणार नाही. जेव्हा लागेल तेव्हा काढून खायच्या. तर मग तुम्हाला कशी वाटली माझी डांगर घाऱ्यांची रेसिपी कमेंट करून कळवायला नक्की विसरू नका आणि तुम्ही पण करा, तुमची रेसिपी कशी झाली ते पण कमेंट करून नक्की कळवा. तर माझ्या व्हिडिओला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर मग वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. तर मग असेच नवनवीन व्हिडिओच्या डेली अपडेटसाठी शंभू या किचनला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
ये बाहुबली के लायक।